नमस्कार मैत्रिणींनो, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत लवकरात लवकर होणारे रवा अप्पे. तर बनवायला सुरुवात करूया. तर एक वाटी मी इथं बारीक रवा घेतलेला आहे आणि याचबरोबर घ्यायचा आहे आपल्याला एक वाटी दही आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे. मी अगदी इथं 3 चमचे पाण्याचा वापर केलेला आहे आणि हे बॅटर आपल्याला 15 मिनिटासाठी असंच भिजवत ठेवायचं आहे रेस्ट करण्यासाठी. तर हे साईडला ठेवून घेऊया आपण. तर इथं बघू शकता तुम्ही, मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. टोमॅटो घेतलेला आहे, गाजर खिसून घेतलेला आहे, बारीक चॉप करून कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चॉप करून घेतलेल्या आहेत. तर ह्या भाज्या आपल्याला थोड्याशा फ्राय करायच्या आहेत. इथे मी एक पॅन घेतलेला आहे आणि पॅनमध्ये मी 1 चमच तेल घातलेला आहे आणि यामध्ये आपल्याला अर्धा चमच जिरे घालायचे आहेत, मोहरी घालायची आहे, अर्धा चमच मोहरी घालायची आहे आपल्याला. त्यानंतर घालायचं आहे यावर चवीनुसार मीठ, कढीपत्ता आणि छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. ह्या भाज्या आपल्याला नॉर्मल मऊ करून घ्यायच्या आहेत. तर यावर आपल्याला मी दाखवल्या त्या भाज्या घालायच्या आणि छानपैकी अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. आपण छानपैकी अशा फ्राय करून घेऊया. तर इथे बघू शकता भाज्या अशा छानपैकी फ्राय झालेल्या आहेत. तर थोड्या थंड करून घेऊया. तर इथे बघू शकता तुम्ही आपले 15 मिनिटं झालेली आहेत. तर छानपैकी याला एकजीव करून घ्यायचा आहे. तर चमच्याच्या साहाय्याने मी एकजीव करून घेतलेला आहे. तर यामध्ये आपण फ्राय केलेल्या भाज्या घालूया आणि ह्या भाज्या यामध्ये एकजीव करून घ्यायच्या आहेत. तर आपलं मिश्रण हे एकजीव करून झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला घालायचं आहे चिमूटभर सोडा, म्हणजे आप्पे आपले छान असे फुलतील. तर यामध्ये घालणार आहोत आपण, यामध्ये आपण घालणार आहोत चिमूटभर सोडा आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी. आणि हे एकजीव करून झाल्यानंतर लगेच आपल्याला आप्पे पात्रामध्ये सोडायचं आहे.
तर इथं बघू शकता तुम्ही, बॅटर मी अशा कन्सिस्टन्सीचं केलेलं आहे आणि त्यात अप्पे पात्र घेतलेलं आहे आणि छानपैकी ते तापवायला ठेवलेलं आहे. तर यामध्ये आपण अप्पे टाकून घेऊया. तर बॅटर मी घट्टसरच ठेवलेलं आहे, जास्त सैलसर केलेलं नाही आहे. तर इथं बघू शकता तुम्ही. तर सर्वप्रथम आपल्याला कडेनं हे अप्पे सोडायचे आहेत आणि नंतरच मध्यभागी घालायचे आहेत. तर इथं बघू शकता आपले अप्पे टाकून झालेले आहे. तर यावर आपल्याला आता झाकण ठेवायचं आहे. तर इथं झाकण ठेवून देऊया. तर आपल्याला हे अप्पे छानपैकी फ्राय करून घ्यायचे आहे. तर 2 ते 3 मिनिटं झालेली आहे आणि छानपैकी असं आपल्याला हे अप्पे परतून घ्यायचे आहेत. तर हलक्या हाताने आपण हे अप्पे परतून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही, छानपैकी असे आपले अप्पे परतल्या चाललेले आहेत आणि अशाच पद्धतीने आपण सर्व अप्पे असे परतून घेऊया. इझिली हे अप्पे परतल्या चाललेले आहेत. तर इथं बघू शकता अतिशय छान असे आपले अप्पे फ्राय झालेले आहेत आणि परतून घेतलेले आहेत. तर एक साईड फ्राय व्हायचे आहेत, तर आपण छानपैकी असे फ्राय करून घेऊया. तर रेडी आहेत आपले अप्पे, भरपूर साऱ्या भाज्या घालून केलेले अप्पे. तर इथं बघू शकता अतिशय छान असा कलर आलेला आहे आणि खुसखुशीत मस्त झालेले आहेत, जाळीसुद्धा छान पडलेली आहे. तर मग कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.